आपण पाहत आहात Action Maharashtra News.
सामाजिक न्याय मंत्री रामदासभाई आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त सुधागड तालुका आरपीआय अध्यक्ष राहुलभाई सोनावळे यांच्याकडून आदिवासी गोरगरीब शेकडो विद्यार्थ्यांना स्नेहभोजन आणि शिक्षणाबाबत केली जनजागृती. सामाजिक न्याय मंत्री नामदार रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्ताने सुधागड तालुका आरपीआयचे तालुका अध्यक्ष राहुलभाई सोनावळे यांच्याकडून वावळोली आश्रमशाळा येथे शिक्षण घेत असलेल्या आदिवासी गोरगरीब शेकडो विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देऊन शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष राहुलभाई सोनावळे, ज्येष्ठ कोकण नेते रवींद्रनाथ ओव्हाळ, भगवानदादा शिंदे, आश्रमशाळेतील शिक्षकवृंद तसेच सुधागड तालुका आरपीआय पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली होती. याबाबत वावळोली या आश्रमशाळेच्या वतीने विद्यार्थ्यांच्या वतीने राहुलभाई सोनावळे यांच्याबाबत आदर भावना व्यक्त करण्यात आली. Dhammasheel Samant, news bureau, Raigad.
आम्ही सामील झाल्यानंतर खरं तर आम्हाला आनंद होत आहे. आज आमचे नेते रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस आणि तो संपूर्ण देशामध्ये विविध उपक्रमांनी साजरा होतोय आणि आम्ही देखील छोटासा प्रयत्न करतोय, ते म्हणजे आम्ही तुमच्यामध्ये सामील होऊन खरं तर आम्ही भोजनदान दिलं म्हणजे आपणाला सर्व काही दिलं किंवा बरंच काही दिलं अशी मानण्याची गरज नाही. परंतु ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या आपल्या समाजाला, मागासवर्गीय समाजाला जे आरक्षण दिलं, SC, ST, OBC या ज्या मागासवर्गीय समाजाला जे आरक्षण दिलं, त्या आरक्षणामुळं आपण खरं तर आज शिकत आहोत. आपल्याला माहिती असेल, आता तुम्ही छोटे छोटे आहात, परंतु आपल्यातले तुमचे भाऊ, तुमचे चुलते, तुमचे बाबा हे शिकून कुठेतरी उच्च पदस्थ बसलेले असतील. खरं तर शिक्षणाला फार मोठं महत्व आहे. आपणाला माहिती आहे, झाडू मारायचा आज झाला तरी 10वी पास झाडूवाला पाहिजे. कारण मध्यंतरी आपणाला माहीत नसेल किंवा आपणाला माहीत नसेलच कदाचित, परंतु मुलांनो, यांत्रिक झाडू एक मुंबईमध्ये प्रयोग होऊन गेला. ते यांत्रिक झाडू आज जसा कॉम्प्युटर चालवायला शिक्षण लागतं, तसं ते यांत्रिक झाडू चालवायला देखील शिक्षणाची गरज आहे. आणि शिक्षण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलंय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो ज्याने जे प्राशन केलं तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर शिक्षणाला आपल्या जीवनामध्ये फार मोठं महत्व आपण दिलं पाहिजे. आज आपण खरं तर विद्यार्थी दशेमध्ये आज आम्ही आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुक्याच्या, संपूर्ण तालुक्याच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं, कोकणाच्या वतीनं मी ही याचना करेन की आपल्या तालुक्यातला मागासवर्गीय विद्यार्थी हा कलेक्टर झालेला दिसला पाहिजे, हा पंतप्रधान झालेला दिसला पाहिजे, हा मुख्यमंत्री झालेला दिसला पाहिजे, हा मोठा अधिकारी झालेला दिसला पाहिजे. तेव्हा खरं तर आम्ही आपणासमोर काहीतरी सांगतोय याचं चीज होईल आणि आम्हाला देखील अभिमान वाटेल. आम्ही देखील अभिमानानं सांगू की आमच्या वाळवली शाळेचा विद्यार्थी हा आज कलेक्टर आहे. त्याने आपल्या शाळेचं नाव उंचावेल, आपल्या तालुक्याचं नाव उंचवेल, आपल्या जिल्ह्याचं नाव उंचवणार आहे. तेव्हा शिक्षणाशिवाय पर्याय नाही, आपण शिक्षण हे घेतलं पाहिजे. मी आज या भोजनदानानिमित्त आपणाला थोडं का होईना पण मार्गदर्शन केलं, परंतु आज आमचे नेते, आपले नेते रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांना आपण सगळ्यांनी वाढदिवसानिमित्त आपण सगळ्यांनी शुभेच्छा देऊया आणि आम्ही आमच्या वतीनं, आमच्या तालुक्याच्या वतीनं आठवले साहेबांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.